रामकृष्ण हरी. मी तनिष्का शिंदे तुम्हा सर्वांचं आपल्या आपुलकी विचारांची आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा मित्रांनो, माणसाच्या आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेळ. समाजामध्ये वावरत असताना आपण बऱ्याच लोकांकडून ऐकत असतो, बऱ्याच लोकांना सांगत असतो की वेळ आयुष्यामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट आहे. वेळ वाया जाऊ दिली नाही पाहिजे, वेळेचा योग्य तो वापर केला पाहिजे, वेळेचा दुरुपयोग केला नाही पाहिजे. Time is money. त्याचबरोबर वेळेचं गुंफण योग्य कामामध्ये केलं पाहिजे. अशा अनेक शब्दांचा वापर करून वेळेचं महत्त्व आपण लोकांकडून ऐकत असतो, लोकांना सांगत असतो. याच प्रकारे काल माझ्या वाचनात एक वाक्य आलं. वाक्य असं होतं, वेळ आजही आहे आणि उद्याही आहे, पण वापर मात्र शून्य. वेळ आजही आहे आणि उद्याही आहे, पण वापर मात्र शून्य. मी फारसं काही लक्ष दिलं नाही, मी माझं वाचन कंटिन्यू केलं, पण माझं मन पुन्हा त्याच वाक्यावर आलं. वाक्य पुन्हा तेच होतं, वेळ आजही आहे आणि उद्याही आहे, पण वापर मात्र शून्य. बरोबर आहे ना? प्रत्येक व्यक्तीकडे तेवढाच वेळ असतो, पण त्या वेळेचा योग्य वापर योग्य पद्धतीने होतो का? प्रत्येक व्यक्तीला असं वाटत असतं, माझा वेळ वाया गेला नाही पाहिजे, माझ्या वेळेचा दुरुपयोग नाही झाला पाहिजे. पण खरंच असं असतं का? आज जे दिवसाचे 24 तास मला मिळालेत, या 24 तासाचा वापर मी माझ्या कोणत्या चांगल्या कामासाठी केलाय, हा प्रश्न कधी आपण आपल्या मनाला विचारतो का? बऱ्याचदा आपण आपला 24 तास कशात घालवतो माहितीये? रील पाहण्यात, टीव्ही पाहण्यात, मोबाईलवरती गेम खेळण्यात, झोपण्यात, टाइमपास करण्यात, मित्रांसोबत इकडे तिकडे फिरण्यात, त्याचबरोबर याची त्याची उनी धुनी काढत बसण्यात आणि याला खाली खेचता कसं येईल, त्याला खाली खेचता कसं येईल, याचा गेम कसा करता येईल, त्याचा गेम कसा करता येईल, या गोष्टींचा विचारात आपला वेळ गेलेला असतो. आज जर जगामध्ये पाहायला गेलं ना, तर यशस्वी आणि अयशस्वी या लोकांच्या याद्या जर पाहायला गेलं तर यशस्वी लोकांच्या यादीमध्ये बोटावर मोजण्या इतकी नावं असतील आणि अयशस्वी लोकांच्या यादीमध्ये भरपूर नावं असतील. कारण काय बरं? त्या लोकांनी त्यांच्या कामाचा आणि वेळेचं नियोजन केलेलं असतं. त्यांचं काम आणि त्यांचं वेळ यांचा संगम करून, व्यवस्थित नियोजन करून, टाइम मॅनेजमेंट करून कामं केलेली असतात, म्हणून ती यशस्वी असतात. त्यांनी त्यांच्या 24 तासाचा पुरेपूर वापर केलेला असतो. म्हणजे असं नाही की त्यांनी फक्त तेच काम केलेलं असतं, त्यांनी पण फॅमिली टाइम, फ्रेंड टाइम दिलेला असतो. पण प्रत्येक गोष्टीला एक लिमिट असते म्हणतं ना, तसंच त्यांनी फक्त त्यांच्या कामावरती फोकस केला. पण आपलं कसं असतं, आपण जर एखादं काम करायला घेतलं ना, तर एक साथ 10 कामं करायला घ्यायची म्हणजे ते पण काम पूर्ण होणार नाही, ते 10 पण कामं पूर्ण होणार नाहीत आणि यामुळं फक्त वेळ वाया जातो आणि आपला बराचसा वेळ तर इकडे तिकडे टाइमपास करण्यातच जातो. आपण कधी हा विचारच करत नाही की आपलं नाव त्या यशस्वी लोकांच्या यादीमध्ये कसं येईल. बऱ्याचदा लोक असं पण म्हणताना मी ऐकलेत की वेळ येऊ दे मग मी सांगतो, वेळ येऊ दे मग तुम्हाला कळेल मी काय करू शकतो. अरे ती वेळ येण्यासाठी ना तुला आजच्या वेळेचा वापर करून आज काहीतरी केलं पाहिजे, तेव्हा कुठे ती वेळ येईल, नाहीतर ती वेळ येऊन गेलेली सुद्धा तुला कळणार नाही. आज जर तुम्ही वेळेला किंमत दिली ना तर भविष्यात वेळ तुम्हाला किंमत देईल. त्याच्यामुळे वेळेचा रिस्पेक्ट करायला शिका. आज जी वेळ आहे ती उद्या नाही.
ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. वेळ तुम्हाला रोज तेवढीच मिळणार आहे. आज पण 24 तास मिळणार आहेत, उद्या पण 24 तास मिळणार आहेत. पण त्या 24 तासात किती कष्ट केले पाहिजेत, किती कन्सिस्टन्सीने आपण केलं पाहिजे, किती क्वालिटी टाईम आपल्या कामाला दिला पाहिजे, हे आपणच ठरवलं पाहिजे. त्याच्यामुळं वेळ वाया जाऊ देऊ नका, वेळेचा दुरुपयोग करू नका. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करायला विसरू नका. आणि thank you for watching my video. Stay tuned for the next video. Ramkrishna Hari.